बार लावत आहे आता.
आणि मोबाईल तिथे ठेवून ये, मस्त दिसतंय.
नमस्कार मंडळी, मी साहिल मोरे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल साहिल ब्लॉग्स. तर आजचा थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आपला आजचा ब्लॉग कशाबद्दल येणार आहे. तर आज 7 तारीख आहे, आपल्या बाप्पाचे आगमन होणार आहे. तर पुन्हा आपल्या बाप्पाचे खूप वर्षाने आगमन होते, तर या जोशात साजरा करा गणेशोत्सव. कोकणातील कसा होतो म्हणजे बाल्या डान्स, आरत्या, सर्व नाच वगैरे कसा होतो तो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर कुठे जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्या, लाईक करा, कमेंट करा. तर आपण बनून राहूया या व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही पिसाई कला केंद्र इथे आपल्या बाप्पाची मूर्ती आणायला जाणार आहोत. आता आपण थेट जाऊन तिथे भेटूया. तर चला तर मग. आपण पिसाई कला केंद्र इथे आता पोचलेलो आहोत. बघा यंदाच्या टी शर्ट आहे, टी शर्ट दाखव. बघा यंदाची टी शर्ट छापलेली आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया आपल्या बाप्पाची मूर्ती आणायची आहे. मोरया. बघा पत्ता सर्व आहे, बघून घ्या. आपण आतमध्ये जाऊया. ओवी ओवी हाय कर. चला आपण आता बाप्पाची मूर्ती बघूया. एके आपली बाप्पाची मूर्ती घेतो. शाडूच्या मातीने. तर आता आपली बाप्पाची मूर्ती घेऊन झालेली आहे. आता आपण घरी निघालेला. मोरया. कल्पूबाईने घेतलेले आहे. बघा हे सर्व आपले मंडळी आहेत. मोरया. रिक्षामध्ये गणपती ठेवला. आता आपण घरी सर्व जात आहोत. बघू शकता आपले बाप्पाची मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. सबस्क्राईब कर बोल, सबस्क्राईब कर. काय जो बोलतोय. दीपेश भाऊ आपल्याला भेटलेले आहेत, गणपती आणायला आलेले आहेत.
कॅप्टन काय मग?
अध्यक्ष. आता आपण जाऊया. बघा गर्दी सुद्धा आलेली आहे. मोरया.
मंगल मूर्ती हुंदीर मामा की खाया पियाची
मोरया. जय. गणपती
तिचा जय जयकार.
उंदीर मामा की
जय.
जय बाप्पा. अरे
मोरया मोरया मोरया.
हॅलो.
तर आता आपली बाप्पाची मूर्ती आलेली आहे बघा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, उंदीर मामा की जय.
ओम नमः शिवाय.
ए फुल आण काकी.
गणपती बाप्पा
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. आला रे आला गणपती आला, आला रे आला गणपती आला, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
तर आता 12 वाजवायची तयारी चालू बघा, 12 वाजतोय.
बार लावत आहे आता.
आणि मोबाईल तिथे ठेवून ये, मस्त दिसतंय.
आरतीला आलेलो आहे, बघूया. उशीर झाला यायला. आता तुम्हाला दाखवतो कशी आरती होते.
हा, बोल काहीतरी.
आधी ठरवलेलं ना अजून, नंतर बोलू आरामात.
रात्री गाणं बोल का एक?
हा, एक नंबर आहे गाणं.
नक्की.
एकदम.
बरोबर काय शूटिंग? तुझे उसूल बरं कोकणीत बरे असे घ्या. आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आता आपण नाचायला म्हणजे जेवण वगैरे जाणार आहोत. तर आत्ता ना ह्याच्यानंतरचा पार्ट 2 आपल्या चॅनलवर. आजचा म्हणजे ब्लॉग इथेच आपण संपवतो, म्हणजे पार्ट 1. तर पुढचा ब्लॉग नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करून द्या, चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपण भेटणार आहोत, तर कुठे जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा.